नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल वगैरे पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि आज मित्रांनो काय आहे तर गणपती विसर्जन सोहळा आणि गणपती विसर्जन सोहळ्या निमित्ताने आज सगळेजण मिरवणूक अगदी तंग दंग होऊन जाणार आहेत हे मलाही माहिती आहे आणि तुम्हीही दंग होणार आहेत हे तुम्हालाही माहिती आहे. तर मित्रांनो आज एक नवीन व्लॉग तुमच्यासमोर आणतोय, कारण का विसर्जन सोहळा तर आहे, विसर्जन सोहळा आपण बघणारच आहोत, परंतु आज दापोलीत आलोय. माझ्यासोबत आहे अमोल. अगदी अमोलला तुम्ही अगोदर अगोदर पाहिलंच आहे. आणि आज आम्ही या कोकणातली संस्कृती किंवा कोकणातला वारसा जपणारा एक ठिकाण आहे. म्हणजे कोकण म्हटल्यानंतर ईश्वराची देणगी आहे, निसर्गाची देणगीच आहे आणि त्या देणगीमध्ये लपलेला ह्या संस्कृतीचा हा आपण ही कोकण संस्कृती दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर आत्ता आम्ही जाणार आहोत कुठे अमोल जायचं आपल्याला?
पन्हाळे ते
पन्हाळे इथे काजी, तिथे जाणार आहोत आणि लेणी आहेत तिथे.
लेणे आहेत तिथे, लेणे.
तर मित्रांनो जाऊया आपण आता लेणी. दापोलीतून आता आम्ही थेट निघणार आहोत.
पांडवकालीन लेणे आम्हाला बघायचे आहेत तिथे जाऊन.
बघितलं ना, तर अमोलला माहिती आहे, मला तिथलं माहित नाही पण अमोलला माहिती आहे. तर अमोलला आणि आम्ही आता निघालोय. तर पुन्हा एकदा सांगतो, चॅनलवर कोण नवीन असेल तर विसरायचं नाही मात्र मित्रांनो. तर आता आपण आलो आहे पन्हाळेकाजी, म्हणजे दापोली सोडलं की पन्हाळेकाजी हा जवळजवळ दापोलीपासून मला वाटतं एक दहा किलोमीटर अंतरावर आहे पन्हाळेकाजी. आणि तिथून पुन्हा पन्हाळेकाजी हा रोड हा आतमध्ये जातो, एक नऊ साडेनऊ किलोमीटर अंतर आहे. तर आपण
हो, आतमध्ये म्हणजे तेरवांगी तिकडे जातो चहा तिकडे.
आतमध्ये हां वांगणी म्हणजे तेरे वांगणीच्या इकडून जातो ना.
हो हो, तो गावरी गावरीवरून सरळ खाली गेलो, उतरलो ना खाली सरळ.
हां तर मित्रांनो
बरोबर.
तर बघूया, हा एक माझ्या मागे तो दापोलीला रोड गेला आहे आणि हे तो हा दाभोळ जेटीला रोड गेलेला आहे आणि इथे आपल्याला फाटा फुटलेला तो आहे पन्हाळेकाजी. तर पन्हाळेकाजीचा आज आपण दर्शनच घेऊया, बघूया या कोकणातली एक नवीन संस्कृती.
दादा, इकडून जा.
हां कुठून इकडून जाऊ म्हणताय?
हा, इकडून जा म्हणजे तिकडे बाहेर पडा गावरेला डायरेक्ट.
हां बरं बरं ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद, आभारी आहे.
इकडनं, कारण का फाटे वगैरे फुटलात ना, तिकडून मग समजणार नाही तुम्हाला.
हां इथून जवळ पडेल,
हो, इकडून जवळ पडेल.
बरं ठीक आहे. तर शेवटला आपण या पन्हाळेकाजी या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे आणि हा वरून रस्ता आलेला आहे, इथे माझ्या मागे बोर्ड लागलेला आहे. तर आपण तिचं ठिकाण मी पण पहिलीच वेळ इथे आलेलो आहे आणि हे प्रथम त्याचं फलक लावलेलं आहे ते बघूया आपण. प्राणलक दुर्ग म्हणून पद्मनाभ दुर्ग दापोलीतील हे दुर्गावशेष फलक लावलेलं आहे, सगळं महाराजांचं वगैरे छायाचित्र वगैरे दिसतंय सगळं. तर त्याप्रमाणे आपण आत्ता बघू काय असेल तर. आणि हे संपूर्ण आजूबाजूला हा निसर्ग दाट घनदाट असा नटलेला निसर्ग आहे आणि या निसर्गाच्या कुशीमध्ये लपलेला, जसं सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेली ही आपली कोकण संस्कृती, तशीच या निसर्गामध्ये लपलेली ही पन्हाळ्याची संस्कृती किंवा पन्हाळ्याची लेणी ना अमोल?
हम्म.
हां लेणी आहे. हे दिसतं ना रे अमोल, हे बघ.
हेच आहे.
हां हे अगदी काळ्या दगडीमध्ये हे बघा वसलेलं. हां ह्याला काय म्हटलं?
ह्यालाच ना लेणी, लेणीच आहेत ना ह्या, ह्याच लेणी.
होय, लेणीच आहेत.
अगदी अजब आणि कुतूहल वाटण्यासारखं हे ठिकाण आहे. आपल्यासाठी सुद्धा नवीन आहे, तुमच्यासाठी सुद्धा माझ्या चॅनलवर बघताना नवीन असणार आहे. हे बघा, थोडं जवळ जाऊन बघूया.
कोरीव काम आहे. काय दगडाला पूर्ण.
अमोल हे बघ ना कोरवलेलं कसं आहे.
हा, तेच तेच सोबत बरं.
हा हा काय असेल आतमध्ये?
तो आतमध्ये छोटासा हे आहे, गाभार आहे.
सुबक अगदी कोरीव काम. अमोल आतमध्ये गेलेला आहे. अगदी खाली सुद्धा बघताय, पण वाईन सुद्धा आहे बघा, अगदी जुन्या पद्धतीत वाईन ठेवलेला आहे. आवाज बघा घुमत असेल, तुम्हाला आवाज येत असेल.
इथे पण प्रयत्न असावा काहीतरी करण्याचा, परंतु तो अधुरा आहे.
हा, हे बघा प्रयत्न होता. अगदी पावसात सुद्धा पाणी आतमध्ये येणार नाही असं जबरदस्त बनवलेलं आहे. आणि हे वरचं छत बघा ना, जसं आपण घराला कशी ही काढतो पुढे पावली पागोली, त्याप्रमाणे पागोली काढलेलं आहे. आणि इकडे दुसरं काहीतरी ठिकाण आहे वेगळं अजून अजून.
मोठा आहे, मोठा, बरंच मोठा आहे.
हां, तर हे बघा आतमध्ये जवळजवळ बरंच मोठं दिसतंय. ये ना बघूया आपण आतमध्ये थोडं. हम्म. हे राहण्यासाठी मोठी वास्तू आहे बघा, पण हे बघा पूर्ण आतमध्ये जाताना सुद्धा भीती, एवढं डेंजर झोन असं वाटतं ना की जाऊ नये आतमध्ये.
भीती वाटते जायला आतमध्ये.
तर मित्रांनो हे बघा, अगदी मी सुद्धा तिथेच आहे. अमोल सुद्धा वाकून बघतोय. अमोल काय रे, भीती वाटते ना आतमध्ये जायला?
बघूया तरी पण ट्राय मारूया
<laughs> असं वाटतं आतमध्ये जाऊया की नको जाऊया. हा ये तर बघूया, जातोय बिंदास, बघूया. तर आतमध्ये आलोय, काळो काय पूर्ण हो मित्रांनो. आणि परत आतमध्ये खोल्या आहेत वेगवेगळे आहे बघा.
जरा व्हिडिओ.
थांबा, हे बघा आतमध्ये, म्हणजे इथे काहीतरी मला वाटतं
ते गुप्तचर गुप्तचर असावी मला वाटतं. गुप्तचर खात्याची मीटिंग लागते ना, तसं एक सिंहासन दिलंय तिथे बसण्यासाठी.
हां
आणि ही एकदम प्रायव्हेट खोली आहे वाटते पहिली.
सेपरेट आहे रूम, जशी आपली असते ना आता बेडरूम तसं.
हा हॉल बघा केवढा आहे तो.
आणि हे इथे काहीतरी आम्हाला हे कोरवलेलं आहे काहीतरी असं, म्हणजे हे देवांचं हे स्थान आहे हे बघ.
ती पूर्वीच्या त्यांचे देव देवी देव. हा एक आहे, हा एक तो पण
आणि हा एक रूम आहे, त्याच्यावरती कला पण काय केलेली आहे बघ. अगदी कसं ते कोरीव काम म्हणजे किती वर्षापूर्वीचं असेल बघ ना का तरी अजून. आणि हा इथे हे चूल, हे बघ चुलीचा भाग आहे हा बघ, चूल पेटवलेला आहे हे बघ.
ते ते पण गुप्तचर असावा.
जरा आपण झूम करून बघूया. हा बघ, हा हे बघ.
चुलीचा भाग आहे.
तर मित्रांनो अशी ही रचना केलेली जबरदस्त अशी या कोकणामधली एक संस्कृतीचा किंवा या परंपरेचा हा जपलेला वारसा आहे पूर्ण.
कुठंच टच नाही, कुठेच पिलर नाही, कुठेच काय.
आणि वर बघूया जरा, हे बघा वरती सुद्धा वरचं जे आहे हे बघा बनवलेलं आहे.
स्ट्रक्चर बनवलं कुठेच पिलर वगैरे
छत म्हणजे आपण म्हणतो ना कौलारू कसं आपलं छत असतं, हे छत जबरदस्त असं बनवलेलं आहे.
माडा माडा
हे बघा, तर अशी सुंदर ही वास्तू बनवलेली दिसते आपल्याला या कोकणातली.
नव्हती.
तर मित्रांनो खरंच म्हणजे ही सुंदर वस्तू बनवताना
एक विचार मनात येतो.
एक विचार असा मनात येतो की बाबा हे बनवताना काय हत्यारं वापरले असतील किंवा कशा प्रकारे ही कला आणि कृती केली असेल ना अमोल.
हा, पूर्वी तर मशिनी पण नव्हत्या, आता मशीनी आहेत, तर आता काही शक्य होऊ शकतो, पण पूर्वी मशिनी नव्हत्या. मग कुठल्या मशीनीचा किंवा कुठल्या हत्यारांचा वापर केला असावा हे सगळं काळा कातळ फोडताना. जांभा ठीक आहे, पण काळा कसा फोडणार?
बघा स्तंभच बघ ना, हा बघ हा स्तंभ जो बनवलेला आहे त्या स्तंभाला जे घडवलेलं आहे बघा, अगदी त्या काळ्या कातलाला कोरवून बनवलेलं आहे बघा. ज्या स्तंभाची जी रचना केलेली आहे. तर मी हे बघा हे सगळं असं अजब आणि गजब म्हणजे विचारांच्या पलीकडचं कधी कधी आपल्याला वाटतं जे आपण करू शकत नाही.
इथला
इतिहास असा म्हटलं जातो की हे पांडवकालीन शिल्प किंवा लेणी आहे असं म्हटलं जातं. आणि वरती पूर्ण हे जंगल म्हणजे डोंगराळ भाग आहे आणि आतमध्ये बघितलं आपण कशा प्रकारे याची रचना केलेली आहे.
पण
अगदी आपलं जसं सुंदर असं घर बनवलं जातं तसं त्यावेळी घर बनवलं जातं. आणि पांडवकालीन असं म्हटलं जातं की पांडव एका रात्रीमध्ये ह्या सगळ्या हे लेणी तयार करायचं काम करत असत आणि एका रात्रीमध्ये, कारण एक रात्रच त्यांच्यासाठी ती पुरे असायची, एवढी त्यांच्यामध्ये ताकद आणि ऊर्जा बोलतात ना कला होती. आणि अशा प्रकारे त्यांनी ती ही रचना केलेली आहे बघा. असं इथलं वैशिष्ट्य किंवा इथली कथा सांगते की हे पांडवकालीन लेणे आहे.
मित्रांनो आपण
आत्ता लेणी तर बघितलेली आहे, तर थोडासा आम्ही हलका पुढे जाऊन येतो, कारण का ही आमराई संपूर्ण आंब्याची झाडं ही बघा अगदी पद्धतशीर लाईन आहेत आणि जुन्या आंब्याची झाडं आहेत भरपूर, ती अगदी पद्धतशीर लावलेली आहेत.
हो
पुढे बघूया काय काय दिसतंय काय बघूया, काहीतरी हाय रचलेला आपल्या इतिहासाचा ठेवा काहीतरी आहे रचलेला हाय अजून लेणी बघूया.
असतील अजून पुढे आहे तिथे काहीतरी आहे आहे पुढे आहे आहे लेणे आहेत अजून पुढे पण लेणे आहेत अजून बघण्यासारखे.
हां
आम्हाला वाटलं होतं फक्त हे थोडेसेच असतील, पण अजून पुढे आहेत.
हे बघा जबरदस्त, किती म्हणजे विचाराच्या पलीकडे आपण सहज सहजासहजी विचार पण करू शकत नाही. बघा अगदी साने बिने कसे बनवलेले आहेत खाणे.
मंदिराचा भाग
हे बघा
चालू केले.
हे बघा हे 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 बघ ना काय बनवलं हे बघ आतमध्ये, हे बघ आतमध्ये वटवाघूळ आहे, वटवाघळ आहेत आतमध्ये फिरतायत.
हा रूम आहेत, पण आतमध्ये जाऊ शकत नाही, वट वागुळ आहेत बरेचसे, त्याच्यामुळे आपण
ही बघा ही आतमध्ये वटवाघळं सगळी फिरतात, कारण अंगाबिंगावर आली आणि चावली तर भीती वाटते ना, काय भरोसा नाही कोणाचा सांगू शकत. हे बघा ही रूम अशी बनवलेली आहे अगदी पद्धतशीर बसण्या बिसण्याची जी अमोल सिस्टम बनवली ना लय भारी बनवली. मंदिराचा भाग ना, हां
हा छोटासा मंदिराचा भाग असावा आणि हा घुमट आहे.
वरती घुमट दिलाय.
इथे काहीतरी एक असावा, परंतु तो आता तो गेलाय, म्हणजे पडून गेलाय आणि तेवढा स्ट्रक्चर आहे त्यांचा आणि वरती घुमट दिलाय थोडा. म्हणजे हा नक्कीच हे जे हे अवशेष पडलेत ना, हे सगळे हे अवशेष पडलेत ना, ह्या मंदिराचे असावे इथल्या, कारण इथे ही जागा होती, इथे पण जागा आहे वरती.
हम्म बरोबर. हम्म
तो जो छत आहे तो तो छत मला वाटतं इथला असावा, त्या साईड मंदिर असावा.
हम्म हा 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 मंदिराचाच असा. अमोल हे काय रे असेल?
हे स्तंभ आहे कसला तरी, हा स्तंभ आहे तो,
हा बघ पडलाय मला वाटतं अस्तव्यस्त, पण त्याचा हे बघ ना, हे जरा हा हे हे गोल डिझाईन बघ कसं दिलेलं आहे मस्त.
स्तंभ आहे तो काळ्या दगडाचा पूर्ण स्तंभ आहे.
हा काळ्या, हा हे बघ,
हा स्तंभ हा इथेच कुठेतरी असावा सुशोभनीकरणासाठी, त्याच्या म्हणजे याला एक शोभा येईल असा काहीतरी असावं याचं.
हा आणि हे बघा, हे दुसरं पण तसंच सेम अगदी मी म्हटलं ना की बनवलेलं आहे. हे बघा अगदी वरती खूप पूर्ण घनदाट जंगल आहे, आतमध्ये अशा गुप्त मंदिर आहे असं दिसतंय आपल्याला.
तर हे मंदिर आहे, शिवाचं मंदिर आहे,
हे बघा
शिवाचं मंदिर आहे. जाऊ नाही शकत आपण, लय आतमध्ये वाघ आहे,
शंभूचं मंदिर आहे, आतमध्ये वाघळे आहेत, शंभूदेवाचं मंदिर आहे, नंदीची सगळी.
तिथे नंदी आहे,
हे बघा आतमध्ये तुम्हाला थोडा मी झूम करून दाखवतो. ही बघा, ही मला वाटतं आम्हाला शिवाची पिंडी आहे, पण आता ते कालांतराने काय आहे त्याचं
शिवाची पिंड आहे, पण ती नंतर कशी आहे. आणि आतमध्ये केवढं आहे मोठं. परत एक रूम आहे.
खूप खूप आतमध्ये आहे ते बघा. हे बघा,
हा जेव्हा पूर्वी राजवाडा जेव्हा असेल ना किंवा मंदिर असेल, काय दिसला असेल तो, परंतु आता तसं ठेवलेलं नाही, दुर्लक्ष केलंय तिकडे
हे बघा त्याची जोपासना न केल्यामुळे काय होतंय की ते असंच पडून राहिले, म्हणजे त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. थोडंसं आपल्या या एरियातल्या लोकांनी लक्ष दिलं असतं, त्याची जोपासना केली असती किंवा जतन केलं असतं तर नक्कीच आज एक पर्यटन स्थळ झालं असतं.
पर्यटन स्थळ.
संपूर्ण हा तेच आहे. हे जबरदस्त म्हणजे कोरवलेलं काय कसं बघा ना कोरवलेलं मित्रांनो, खरंच अगदी वरती पण म्हणजे खूप असं काय बनवलेलं आहे ना, जेणेकरून वरचं छत बीत अगदी पद्धतशीर म्हणजे
मग ते चढून पण बघू शकतो बघ, पायऱ्या लावले.
हो हे बघ, हा हे इथे पायऱ्या आहेत वरती जायला छतावरती. हे बघा मित्रांनो, ह्या इथं पायऱ्या आहेत आणि वरती छत बीत चढून आता जरा पावसाळी दिवस आहेत, पाय बी सरू शकतो. हा जरा जाऊ प्रयत्न करूया आपण. हे अमोल इथून आहे, हा आपणही जाऊया.
म्हणजे मी चढलोय आता या घराच्या छतावरती आणि तुम्ही बघू शकताय की ह्या छताची जी त्या कारागिरांनी कशा पद्धतीने मरम्मत केलेली आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही अगदी कोरीव काम करून सगळं. इथे जो जो खाली मागाशी दाखवला ना, हा बघा, हा जो स्तंभ आहे ना, हा स्तंभ मला वाटतं इथे लावलेला असावा, कारण तशी जागा आहे ह्या स्तंभ लावण्याची. चौकोन एकदम मस्तपैकी चौकोन पाडलाय आणि इथे स्तंभाचा हे एक पूर्ण चौकोन भाग केलाय त्यांनी, जेणेकरून तो स्तंभ इथं असावा. म्हणजे सुशोभना करण्यासाठी किंवा आणखी ह्या लेण्यांना एक चांगला शोभा येण्यासाठी हे सगळं केलेलं असावं त्या काळी.
मी छतावरतीच वरती जर आपण कौलं म्हणतो तसं त्यांनी ह्या छताचा हे एक स्ट्रक्चर बनवलेलं आहे आणि त्या स्ट्रक्चरचे बघा तुम्ही कशा पद्धतीने एकदम सुशोभनीकरण केलेलं आहे, जेणेकरून पाणी म्हणावं किंवा समोर जाऊ नये म्हणून हे सगळीकडे त्यांनी कोरवून ठेवलेलं आहे. या बाजून तो एक स्तंभ पुढे आहे, एक स्तंभ इथे वरती असावा आणि ह्या स्तंभाला प्रत्येक छताला समोर पाणी नाही म्हणून त्यांनी हे असे ह्या पळणी मारलेल्या आहेत.
तर मित्रांनो बघितलं, अमोलने आपल्याला थोडीशी वरची पण छताची माहिती दिलेली आहे, कारण वरती जरा माझं पाय वगैरे तिथे सरतात ना म्हणून जाता आलं नाही. इकडे काय आहे, इथे सुद्धा अगदी कोरीव काम केलेल्यासारखं दिसतंय.
मंदिराचाच भाग आहे,
मंदिरं टाईप आहे, मंदिरच आहे मला वाटतं, काहीतरी छोटंसं मंदिर बनवलेलं आहे. आणि तिथे बसण्यासाठी मंदिराच्या बाजूला शांत वातावरणात बसण्यासाठी सुद्धा कामकाज बघा कशा पद्धतीने केलेलं आहे. अगदी कोरवलेले आहे, सुंदर अशी कलाकृती केलेली आहे.
जाऊ नाही शकत आतमध्ये.
बघा गौतम बुद्ध वगैरे सगळे अगदी सगळ्यांचे मला वाटतं वेगवेगळ्या यांची केले कलाकृती केलेली आहे वेगवेगळ्या याची.
आतमध्ये जो जाऊन तिथं झूम करून दाखव आतमध्ये.
हां हे बघा,
आतमध्ये एरिया बघ केवढा मोठा आहे.
जबरदस्त असं आतमध्ये बघूया. बाहेरून तर बघितलं आपण पण
असं नाही पूर्ण. आम्हाला असं वाटतं की इथल्या ग्रामस्थांनी किंवा इथल्या आजूबाजूच्या परिसर परिसरामधल्या सर्व मंडळींनी ही लेणी जोपासली पाहिजेत, कारण इत एवढे लांबून आम्ही पर्यटक येतो आणि आतमध्ये न जाता आम्हाला एवढा दुर्गंध येतोय, त्याची थोडीशी दखल घेतली पाहिजे. बरोबर बरोबर वाटतं ना?
बरोबर, अगदी अमोलनी बरोबर म्हटलेलं, कारण का खूप दुर्गंध येतो हो मित्रांनो.
दुर्गंध येतोय. आणि दुसरं गोष्ट म्हणजे
असं म्हणजे एखादा पर्यटक वगैरे बघायला आला ना तर त्याला ते दुर्गंधी पाहून असं वाटेल की इथल्या लोकांनी त्याची जोपासना केली नाही किंवा लक्ष दिलं नाही असं वाटतं.
केलेले नाही,
तर मला वाटतं इथल्या लोकांनी जास्तीत जास्त लक्ष देऊन हे जोपासलं तर अगदी नक्कीच इथं पर्यटन स्थळ आणि चांगल्या बऱ्यापैकी अगदी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचे.
कारण पर्यटन स्थळ हा आहेच इथे, कारण प्राचीन काळातली एवढी सगळी लेणी आहेत इथे, त्याच्यामुळे पर्यटन स्थळ तर आहेच.
आणि ही ही संस्कृती प्राचीन काळातली आहे, जप अजूनही ती उत्तमच आहे, म्हणजे बऱ्यापैकी टिकलेली आहे. म्हणजे आपण एक घर बांधलं तर मित्रांनो लगेच ते पाच दहा वर्षात ना ना बोलतात ना कोसळायला येतं, पण आज हे कैक वर्ष अखंड एवढं टिकून राहिलेलं आहे, ज्याचं आपण बोलतात ना की ज्याचं आपण शब्दात सुद्धा वर्णन करू शकत नाही असं ते हे तयार केलेलं आहे. पण एक हम्म
जेव्हा प्रवेश करतो तेव्हा वंदन करून ते प्रवेश करायचा आहे.
हा वंदन करून प्रवेश करण्यासाठी हा लावलेला एक देवाचं प्रतीक आहे.
जसे आप जसे आपल्या घरासमोर जेव्हा दरवा दरवाजावरती आपण प्रतिमा लावतो ना, तसे प्रत्येक रूमच्या वरती एक प्रतिमा आहे देवाची, पण त्यांनी ती कोरवलेली आहे कलेनुसार, असं आहे ते.
हा मूर्ती. हा बरोबर. हम्म बर बरोबर. हे पण अगदी छोटासा रूम आहे, आतमध्ये बघा असेलच मला वाटतं मोठं जागा बरीचशी.
आणि आहे बरंच आहे. पुढे जायचं आहे परत तिथे
हे बघा मित्रांनो, हे छोटीशी पुढे आपण म्हणतो ना पडवी, ती पडवी इकडे बसण्यासाठी. हा बघा हा बघा, इकडे बसण्यासाठी अगदी सुद्धा जागा त्यांनी तयार केलेली आहे. असं हे बघा, हे काहीतरी इकडे आहे. हा, इकडे देव मंदिर मूर्ती आहे कुठली तरी, आता ती स्पष्ट रूपात दिसत नाहीये. आणि हे बघा, हे जुन्या खांबाची सिस्टम रचना केलेली आणि नंतर दिवे, हा दिवे लावण्यासाठी साणे.
ते दिवे लावण्यासाठी साने.
आणि पुढे आतमध्ये पुन्हा एक रूम आहे, ते बघा, म्हणजे ते कशी अशी रचना केलेली आहे. या रचनेची किंमत म्हणजे आपण कुठल्या भाषेत वर्णन करायचं हे सुद्धा मला कळत नाही.
म्हणजे आपण बघू शकता की आता आपण जेव्हा घर बांधतो तेव्हा डायरेक्ट आपल्या छताचं पाणी आपल्या अंगणात पडतो आणि आपण तो पडू नये म्हणून एक पर्यायी मार्ग म्हणून आपण पन्हळ लावतो. तर पूर्वी पन्हळ न लागता डायरेक्ट पाणी कसा काढतात याचं एक ज्वलंत कारागिराने उदाहरण दिलेलं आहे. हा वरतून सपाट भाग आहे, पूर्णसा उतरण भाग आहे आणि ह्याचा पाणी डायरेक्ट हा समोर जाणार. तर हा पाणी समोर न जाण्यासाठी त्यांनी तिथून कोरीव काम केलं आहे, जेणेकरून तिथून पाणी असं या साईडला येऊन इकडून येऊन इथून खाली उतरणार असा. मग ते किती कारागिरांचा डोका होता पूर्वीच्या. पुढे पन्हळ लावायला साधन नसल्या कारणाने डायरेक्ट पाणी हा उतरला जाणार खाली आणि डायरेक्ट पुढ्यात पडू नये म्हणून त्याची पण तिथून एक ई ई केलेली आहे, पद्धत केलेली आहे तशी की बाबा डायरेक्ट असा खाली न उतरता स्लोप होऊन डायरेक्ट पुढे उतरावा.
बरोबर.
आणि ही पन्हळ मारलेली आहे. अशा सगळ्या वास्तूंच्या समोर पन्हळ मारलेले आहेत, जेणेकरून डायरेक्ट त्यांच्या पुढ्यात पाणी न पडता साईडने येऊन ह्या साईडने बाहेर निघावा.
तर मित्रांनो बघितलं तर आपल्या अमोल आपला मित्र आहे, भाऊ आहे, त्याने चांगल्या प्रकारे माहिती दिली कशी की बाबा छताचं पाणी डायरेक्ट समोर अंगणात न पडता ते पनलद्वारे कसा काढता येईल आणि त्यासाठी त्या केलेली कलेची जी किमया आहे ती आपण प्रत्यक्ष बघितलीत की कसं कातलाला कोरवलेलं असेल, कोणतं हत्यार वापरलं असेल न जाणो त्या काळाची आणि त्यावेळची ती गोष्ट असेल आणि ती काल काल्पनिक न म्हणता अगदी सत्य आहे ती, आणि सत्य असल्यामुळे ती आज आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आम्ही कधी कधी विश्वास ठेवत नाही कुठल्या गोष्टीचा, परंतु विश्वास ठेवण्यायोग्य आणि जोगा आहे ते, म्हणूनच आज आपल्याला हे पन्हाळेकाजीचं लेणी अगदी सुंदर लेणी असं पाहायला मिळतंय, ज्याची मात्र जतन झालेली नाहीये, ती जतन व्हायला पाहिजे. बघा ना मित्रांनो, त्यांचा प्रवास एवढ्यावरच थांबला नाही, म्हणजे त्या काळचे ते कारागीर आणि कलेचे हे शिल्पकार होते, तर ह्या शिल्पकारांनी केलेली ही कला ही बघा, अगदी काय दगडावर जर कोरवले ना मित्रांनो, खरंच म्हणजे अलौकिक अलौकिक केलेली ही पद्धत आहे. ही बघा काय बनवलं असेल विचार करण्याची, म्हणजे त्यांचा प्रवास अगदी हा इथपर्यंत येऊन ठेपलेला आहे, म्हणजे तिथून अगदी लांब जवळजवळ एक शंभर मीटर असं हे लांब एरिया त्यांनी कोरवलेला आहे, शंभर मीटरपर्यंत. मित्रांनो या पन्हाळेकाजीचं आपण दर्शन तर घेतलेलं आहे. पन्हाळेकाजीचं अगदी संपूर्ण लेणी जी आहे ती व्हिडिओ पाहिलेली आहे.
लेणी.
तर आता पद्मदुर्ग किल्ला आहे, त्याच्याकडे थोडं वळूया आपण, कारण तोही आपल्यासाठी एवढ्या जवळ असून सुद्धा अनोळखी आणि एवढ्या जवळही असून पन्हाळेकाजीसुद्धा अजून आम्ही पाहिली नव्हती, पण ती आज प्रथमच पाहिली. ते आश्चर्यचकित आणि अद्भुत अशी कला केलेली पाहायला मिळाली. तर जाऊया आता पन्हाळेकाजीकडे, त्या किल्ल्याकडे वळूया. तर मित्रांनो, मी म्हटलं ना की पद्मदुर्ग हा पद्मदुर्गाचा गेट आहे. फारसा म्हणजे नवीनच बनवलेला आहे पण जुना झालेला आहे. त्याच्यावरती अगदी म्हणजे दु थोडंसं दुर्लक्षच केल्याप्रमाणे आहे, कारण का इथे जर थोडं नाव वगैरे असतं तर आपल्याला नक्कीच त्यातला मार्ग कळतो, म्हणजे जायचं कुठे कसं काय. तरी पण आपण आता इथून आतमध्ये जाऊ. इथे पद्मनाभ नाभदुर्ग म्हणून जो किल्ला म्हटला जातो तो हा किल्ला इकडे वरती आहे आणि इथे त्याचा फलकसुद्धा अगदी छोटासा फलक लावलेला आहे. किल्ले प्रणालक दुर्ग, पद्मनाभ दुर्ग आणि झोलाई देवीचं मंदिर आहे हे बघा. त्यासोबत ते काही मूर्त्या मांडलेल्या आहेत. भैरवनाथाची मूर्ती वाटते इकडे, हे बघा सगळं छोटं छोटं असं केलेलं आहे. आणि हे येणाऱ्या खालून या जुन्या पायंड्या आहेत, जुना रस्ता आहे, पायवाट आहे. आत्ता इकडे रस्ता झालेला आहे. आणि हे झोलाई आईचं मंदिरसुद्धा इथे स्थापन केलेलं आहे या किल्ल्यावरती. तर अशा प्रकारे छोटासा का होईना किल्ला आहे. आणि खाली आपण लेणी बघितलीच, आईची मूर्ती वगैरे स्थापन केलेली आहे बघा, झोलाई आईची सगळ्या मूर्त्या अगदी स्थापन केलेल्या आहेत. हे इकडे संपूर्ण हे बघा सगळीकडे बस. ते आहे ती महादेवाची पिंडी आहे बघा, स्थान म्हणजे बाजूलाच, कारण प्रत्येक गडावरती महादेवाची पिंडी ही महाराजांनी वसवलेलीच हे आपल्याला स पाहायला मिळतं. समोर नंदी वाहन या श्री शंकराचं, नटेश्वराचं आणि श्री विष्णूचं प्रतीक म्हणून कच्छप कासव सुद्धा बसवलेलं. आणि ही पूर्ण पिंडी आतमध्ये आहे बघा, पिंडी असं आहे. तर अशा प्रकारे ही रचना केलेली आहे. आणि आजूबाजूला हा संपूर्ण परिसर हा डोंगराळ भाग आहे, उंच डोंगराळ असं हा इकडे संपूर्ण उंच कडेकपाऱ्यासारखा डोंगर भाग आहे. तर अशा प्रकारे या सह्याद्रीच्या या कोकणच्या किनारच्या कुशीत अशी अनेक तीर्थक्षेत्र किंवा अनेक लेण्या किंवा अनेक संस्कृतीचा वारसा जपणारी ही ठिकाणं लपलेली आहेत. तर अमोल निघूया ना आता?
निघूया.
हां, तर वेळ झालेली आहे जवळ. तर आपण पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये नक्कीच नवीन काहीतरी घेऊन भेटणार आहोत. नवीन काहीतरी या संस्कृतीचं, कोकण संस्कृतीमधलं, या कोकणामधलं अशी लपलेले अनेक जे ठिकाणं आहेत ते आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पोचवू. तर नक्कीच आपण सगळ्यांनी पुन्हा एकदा आपली काळजी घ्यायची आहे, कारण बरंचसं वातावरण आता व्हायरल होत आहे आणि त्यामुळे आपण काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी आपली स्वतःची काळजी घ्यायची. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.